तुम्ही तिघं भांडा जावा नाहीतर काय तर करा जावा. माझा मला ठरल्याप्रमाणे महिन्याला दीड हजार रुपये द्या.
No, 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 no.
ओ पप्पा, बारावीची परीक्षा चालू झाली, मी कॉपी करू?
अगं खुळे, रेस्टिकेट होशील की तू.
ओ पप्पा, मी प्यायची कॉपी म्हणालय ओ.
No, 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 no.
आपल्या जीवनात गरुडासारखे उंच भरारी घ्यायची असेल तर आपण कावळ्या चिमण्यांच्या आवाजाकडे कधीही दुर्लक्ष करायचं. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
पप्पा, सव्वीस जानेवारीला जिलेबी आणणार होता, आणला नाही?
अगं खुळे, मी साल कुठं सांगितलं होतं तुला?
No, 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 no.
काय हो वहिनी, तुमचा स्वयंपाक झाला काय?
झाला की. आमचे हे सकाळी जेवून डबा घेऊन जात्यात, पण तुम्हाला काय एवढा वेळ स्वयंपाकाला?
आमचं कडू घरातच असते की बाहेर कुठे जाते?
No, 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 no.
Shiv, चल गाडी आपण दोघं धुया.
मी धुणार नाही.
मग का तू नुसतं गाडीवर बसून फिरणार होय?
गाडी माझ्या नावावर करा, मग मी धुणार.
No, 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 no.
या एच एम पी व्ही राव, बसा. कसं काय तुमचा हाल अहवाल?
काय सांगू तुम्हाला कोरोनाजी, तुम्ही आला त्यावेळा जग सगळं घाबरलं होतं तुम्हाला आणि मला काळं कुत्रं विचारणं झाले.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
शिव, ह्याला काय म्हणतात रे?
कढीपत्ता.
आणि ह्याला काय म्हणतात?
ऊस.
शिव, ह्याला काय म्हणतात?
मला माहित आहे की तुम्ही काय म्हणणार आहे.
No, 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 no.
अगं खोळे, फरशी पुसताना, धुणं धुताना, स्वयंपाक करताना मदत करतोय ती एक गोष्ट वेगळी आहे ग. आणि डायरेक्ट साडी नेसून हळदी कुंकवाला जा म्हणालीस होय तू?
No, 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 no.
मकर संक्रांतीला सगळ्यांना म्हणतो मी, तिळगुळ घ्या, गोड बोला, पण आता कोणच गोड बोलणं झाल्यात.
No, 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 no.